लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील लोकसभा निवडणुकांचे वादळ आता शमले आहे. 2 महिन्यांच्या धुमशानानंतर राजकीय पक्षांकडून स्नेहभोजन सहलीचे आयोजन करण्यात येत आहे. नाशिकमध्ये निवडणुकांच्या धावपळीनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी पक्षातील स्थानिक पदाधिकाऱ्यांना बाजूला ठेवत मिसळ पार्टीचा बेत केला. मात्र या मिसळ पार्टीत ताव मारण्याऐवजी कार्यकर्त्यांनी पक्षाच्या नेत्यांसमोर मनातील खदखद आणि नाराजीचा पाढा वाचला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर नाशिकमधील काही मनसे कार्यकर्त्यांकडून मिसळ पार्टीच्या निमित्तानं शहरातील शेकडो कार्यकर्ते एकत्र आले. यावेळी लोकसभा निवडणुकीदरम्यान अंतर्गत झालेली कुरघोडी, नाराजी आणि खदखद व्यक्त करत अनेक कार्यकर्त्यांनी तक्रारीचा अक्षरशः पाढाच वाचला. लोकसभा निवडणुकीत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला खर्चालाही पैसे नसल्याची तक्रार काहींनी मांडली, तर मोजक्या पदाधिकाऱ्यांव्यतिरिक्त फील्डवर काम करणारे कार्यकर्ते लक्ष्मी दर्शनापासून वंचित राहिल्याची नाराजी काही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. पार्टीला आलेल्या 200हून अधिक कार्यकर्त्यांनी यावेळी पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या कारभाराबाबत उघडपणे नाराजी व्यक्त केली. दरम्यान कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली नाराजी, तक्रारी, पक्षातील पदाधिकाऱ्यांबाबतच्या भावना यांचे कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग करण्यात आलेले आहे. या नाराज कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रियांचा पेनड्राईव्ह मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सादर केला जाणार आहे. या तक्रारीबाबत, नाराजी नाट्याबाबत मनसेचे अध्यक्ष आता काय भूमिका घेणार, कार्यकर्त्यांची नाराजी कशी दूर करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुषार ढेपले, nashik news, Nashik.